नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव गाव भागातील लायन्स क्लब या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता की आज शिवजयंतीनिमित्त या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. काही स्पर्धक आहेत, त्यांचा लवकरच आपण व्हिडिओ देखील पाहणार आहोत. आत्ता काही महिला वर्गाने काही बक्षीस अ, ज्यांना भेटले ते सुद्धा आता आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊयात. अ, मॅडम नमस्कार. अ, आता या ठिकाणी मणिकर्णिका महिला महासंघ यांच्यामार्फत शिवजयंतीनिमित्त चित्रकला स्पर्धा होती, आपण याबाबत काय सांगाल?
अ, आपल्या वीणाताई करंडे महिला मणिकर्णिका महिला महासंघाच्या स- अध्यक्ष आहेत. तर अ, त्या खरं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळा आहेत, कारण त्यांनी काय केलंय, नेहमी हे छोटे छोटे मावळे आहेत त्यांना एकत्र करून त्यांच्यामध्ये शिवाजी महाराजांचा विचार रुजावा यासाठी त्या दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन करतात. वक्तृत्व स्पर्धा असो, हस्ताक्षर स्पर्धा असो किंवा पोवाडाची स्पर्धा असो, चित्रकला स्पर्धा असो, शिवाजी महाराजांचा विचार फक्त त्या सांगत नाहीत तर मुलांमध्ये रुजावा यासाठी त्या विविध कार्यक्रमांचे आयोजन करतात. तसंच आज या लायन्स क्लबच्या हॉलमध्ये सुद्धा आज चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले होते. खूप लहान मुलांनी सहभाग घेतला आणि खूप छान छान चित्र काढली. मुलांच्या मनात जे शिवाजी महाराज होते ते त्यांनी कागदावर उतरवले, ते बघायला सुद्धा आम्हाला खूप आनंद वाटला आणि ते शिवाजी महाराज कागदावर उतरवायला मुलांना सुद्धा आनंद वाटला. तर मी एक पालक म्हणून अ, वीणाताईंचे खरंच मनापासून आभार मानते आणि त्यांनी नेहमीच अशा विविध स्पर्धा घ्यावा, त्यांच्या कार्यात त्यांना नेहमी यश मिळावं आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती करा म्हणजे प्रगती व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. अथर्व थोडं खाली करा असं खाली. सानवी इकडे बघ, समोर बघ.
सर्व विजेत्यांचे अभिनंदन आणि सर्व.